इथे सत्कार केला जातोय. आपण दोन्ही स्टेजवर यायचं आहे. कुताडे साहेब, आपल्या हस्ते दोन्ही खेळाडूंचा इथे गोल्ड मेडल देऊन आणि त्यांना सन्मानित करायचं आहे. लगेचच दोन्ही खेळाडूंना इकडे यायचं आहे. वैशाली दांडगे आणि किंजल तावडे, विनोद तावडे यांच्या कुटुंबातले असावी. आणि इथे मात्र सुरेख पकड बघायला मिळते. एक पॉइंट मिळतो तो कुर्लाई संघाला आणि कुर्लाई संघाचा खाता ओपन झालेला आहे. 2 पॉइंट कुर्लाई संघाकडे आणि 2-0 अशी गुण फलकावर आपल्याला स्कोर बघायला मिळते. इथे आता खोलवर अशी आणि टाय बघायला मिळते. बघा, किती चांगली रेड बघायला मिळते आपल्याला कुर्लाई संघाच्या रेडर कडून. आणि हे जाते तलासरी संघाचा रेडर, 20 नंबर जर्सी परिधान केलेला हा रेडर. वैष्णवी दांडगे आणि किंजल तावडे या दोघी खेळाडूंना स्टेजवर लगेचच यायचं आणि गोल्ड मेडल घेऊन जायचं आहे. गोल्ड मेडल देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल खुताडे साहेब आणि आपले अभिषेक दादा जाधव यांनी एक गोल्ड मेडल द्यायचं आहे. द्या खुताडे साहेब, द्या. आणि इथं खोलवर चढाई होते. 20 नंबर जर्सी घातलेला हा तलासरी संघाचा रेडर खोलवर चढाई करतोय. उजवीकडे, उजवीकडून डावीकडे प्लॅन करतोय आणि किती गुणांची कमाई करतो रेड मध्ये बघू बरं आपल्या टीम साठी किती. आणि इथं मात्र चांगली गुणांची कमाई केलेला आहे. बघू बरं, सुपर रेड होते का? सुपर आणि डुपर रेड मारलेला आहे ती तलासरी संघाने. चांगली कामगिरी बघायला मिळते आणि हा रेडर येतो तो कुर्लाई संघ, 3 नंबर जर्सी घातलेला कुर्लाई संघाचा रेडर वेळ काढूपणा करतोय. आणि हा जातोय परत 20 नंबर जर्सी घातलेला खेळाडू. कुर्लाई संघाचे तीन, सॉरी, चार खेळाडू मैदानामध्ये. खोलवर अशी चढाई करतोय तलासरी संघाचा रेडर. बघू बरं आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतो. रेड पॉइंट मध्ये किती पॉइंट लावून मारतोय आणि टायमाचा अवधी असल्यामुळे आपल्या मैदानामध्ये परत येतोय. आणि हा जातोय कुर्लाई संघाचा रेडर आणि निदान रेषा पार उजवीकडे खोलवर चढाईची बोनस मारण्याचा प्रयत्न आणि मधचा गडी टिपण्याचा प्रयत्न, पीठ दाखवतोय. बघू बरं आपल्या. आणि इथं मात्र चांगली पकड केली होती, पण मात्र काहीसा किती गुण आणि किती super raid, 4.4 super duper raid बघायला मिळते ती.
कुर्लाई संघाकडून. आणि इथं 20 नंबर जर्सी घातलेला हा तलासरी संघ, सॉरी, 10 नंबर जर्सी घातलेला हा खेळाडू तलासरी. आणि इथं कंबर पकड, मात्र कंबर चवडा फसलेला आहे. एक पॉइंट मिळतो तो तलासरी संघाला आणि 9-5 असा स्कोर बघायला मिळतो आपल्याला गुण फलकावरती. आणि हा कुर्लाई संघाचा रायडर सुपर टॅकल वन आणि इथं गडी टिपण्याचा प्रयत्न आणि इथं मात्र एक गडी टिपण्यात यशस्वी रायडर. एक पॉईंट मिळतो तो कुर्लाई संघाला आणि कुर्ला संघाची गुणसंख्या होते 10. आणि इथं मात्र चांगली पकड बघायला मिळते. हा हा हा, एक पॉइंट मिळतोय तो कुर्लाई संघाला आणि गुणसंख्या होते, लोन जातोय तो तलासरी संघावरती. आणि आपल्या पहिल्यांदा आणि आपण मैदानामध्ये जातोय, मैदानामध्ये परत जातोय. 20 नंबर जर्सी घातलेला, 20 नंबर जर्सी घातलेला खेळाडू हात मारतोय आणि एक पॉइंट मिळतोय तलासरी संघाला आणि गुणसंख्या होते ती 6. आणि हा 9 नंबर जर्सी घातला, इथं मात्र चलाकीमध्ये एक पॉइंट मारलेला आहे तो कुर्लाई या संघाच्या रायडर मध्ये. एक पॉईंट मिळतो कुर्लाई संघाला आणि परत जाते हा 20 नंबर जर्सी परिधान घातलेला खेळाडू. खोलवर अशी चढाई करतो, उजव्याकडे निदान रेषा पार करतोय आणि परत येतोय, परत पॉइंट टिपण्याचा प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करतोय, हात मारतोय आणि इथं मात्र चलाकी बघा खेळ बघा. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. अनुभवी असे तलासरी संघाकडून सामना चालू करा. आणि हा जातोय 19 नंबर जर्सी घातलेला रेडर आणि खोलवर चढाई करतोय, डावीकडे, डावीकडून उजवीकडे येतोय, निदान रेषा पार करतोय. आणि बघू बरं आपल्या रेड मध्ये किती गुणांची कमाई करतोय, आपल्या पॉइंटला किती गुणांची कमाई आणि कुठलाही धोका न 16-7 अशी स्कोर बघायला मिळते आपल्याला. आणि हा कुर्लाई संघाचा रायडर पीठ दाखवतोय आणि वेळ काढूपणा. बोनस पॉईंट मिळतोय तो कुर्लाई संघाला आणि गुणसंख्या होते कुर्लाई संघाची बोनस पॉईंटचा एक पॉईंट मिळाल्यानंतर. आणि खोलवर अशी चढाई होते तलासरी संघाच्या रायडर कडून आणि बघा डाय मारण्याचा प्रयत्न आणि इथे येतो हा कुर्लाई संघाचा खेळाडू, 9 नंबर जर्सी परिधान घातलेला खेळाडू पाय मारतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न. इथं मात्र बाहेर फेकण्याचा प्रयत्न होता, मात्र 1 पॉइंट मिळतोय तो कुर्लाई संघाला. आणि थर्ड रेड do आणि डाय. बघू बरं आपल्या संघासाठी किती गुणांचा कमाई होते ती रेड मध्ये. आणि इथं चांगला डिफेन्स बघायला मिळतो तो कुर्लाई संघाकडून. गडी बाहेर फेकला जातो आणि एक गुण मिळतो तो कुर्लाई संघाला. आणि परत येतो हा 9 नंबर जशी घातलेला खेळाडू, खोलवर चढाई करतो डावीकडून, डावीकडे उजवे आणि बॅक किक मारतोय. एक गडी टिपण्यास यशस्वी, 1 पॉईंट मिळतोय तो कुर्लाई संघाला. आणि कुर्लाई संघाची गुणसंख्या होती ती 20, 20-6, सॉरी 20-7. आणि हा 3 नंबर जशी घातलेला सर तलासरी संघाचा खेळाडू. बघू बरं आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतो रेड मध्ये. रेड मध्ये काम करते की नाही तलासरी संघ. आणि इथं मात्र रायडर बाद, 1 पॉइंट मिळतो तो कुर्लाई संघाला. आणि तलासरी संघाचे 2 खेळाडू मैदानामध्ये सुपर टॅकल ऑन. खेळाडूला बाद केल्यास 2 पॉइंट मिळतील. आणि इथं मात्र चांगला प्रयत्न आणि भरपूर ताकद लावलेले आहे. आणि आता परत जातो हा तलासरी संघाचा रेडर, सगळी मदार असलेला रेडर तलासरी एंगल पकड बनावी लागेल याला. आणि 1 पॉइंट मिळतो तो कुर्लाई संघ. खेळाडू आपल्या पालघर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेले खेळाडू, नावाजलेले असे संघ. आणि हा रेड करतोय तो कुर्लाई संघाचा रेडर, वेळ काढूपणा करतोय, कारण की त्यांच्याकडे गुणांची आघाडी असल्यामुळे वेळ काढूपणा करतोय. आणि मध्यंतर करतील. सत्कार, ए टाळ्या वाजवा, आपल्या पुंडलिक दादांचा सत्कार होतोय, प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या. आणि इथे आपल्याला सुरेख पकड बघायला मिळते. कुर्लाई संघाकडून 1 पॉइंट मिळतो तो कुर्लाई संघाला. आणि गुण फलकावर, गुण फलकावर स्कोर दिसतो 28-7. आणि इथे कुर्लाई संघाचा रेडर खोलवर चढाई करतोय, डावीकडे, डावीकडे उजवीकडे हात मारतोय, उजवीकडून डावीकडे पळतोय. बघू बरं आपल्या संघासाठी रेड मध्ये किती पॉइंट कमावतोय, किती पॉइंट मारतोय. एक पॉइंट, एक पॉइंटचा त्यांनी आणि 1 पॉइंट मिळतोय तो कुर्लाई संघाला. आणि परत जातो हा तलासरी संघाचा रेडर आणि हात मारतोय, 1 पॉइंट मिळतोय तलासरी संघाला. आणि तलासरी संघाची गुणसंख्या होती ती 8, 19, 29-8, सॉरी 29-8 अशी गुणसंख्या बघायला मिळतोय. गुणफलकावरती स्कोर बघायला मिळतोय.
आणि हा रेडर कुर्लाई सफाळे, कुर्लाई सफाळे या संघाचा खेळाडू. इथं मात्र एंगल पकड केली होती, मात्र रायडर सेफ. पॉइंट मिळतो तो कुर्लाई संघाला. आणि हा जातोय तलासरी संघाचा रायडर निदारेषा पार. इथं पीठ दाखवली होती आणि इथं मात्र बाहेर. एक पॉइंट मिळतोय तो कुर्लाई संघाला. आणि हा जातोय 3 नंबर जशी प्रदान केलेला सुपर टॅकल ऑन. रायडर पर पकड झाल्यास तलासरी संघाला 2 गुण मिळतील रायडर पकड झाल्यास. आणि इथं मात्र रायडर सेफ, एक पॉईंट मिळतो तो कुर्लाई संघाला. आणि इथे खोलवर चढाई होते ती आणि इथं मात्र एंगल पकड, एक पॉईंट मिळतो तो कुर्लाई संघाला. 33-8 असा स्कोर बघायला मिळतो आपल्याला गुण फलकावरती. आणि शेवटचे मिनिट, 3 पॉईंट. आणि इथे रेड करतोय तलासरी संघाचा खेळाडू, पीठ दाखवतोय, निदान रेषा पार करतोय, मधच्या टिपण्याचा प्रयत्न करतोय. खोलवर अशी चढाई आणि इथं मात्र चांगली कामगिरी बघायला, चांगला रेडर मध्ये एक पॉईंट मिळतोय तो तलासरी संघाला. आणि इथे तलासरी संघाला काहीशी चांगली काम.